आज कॉल आहे. ते कटर आणलंय वे कापायला तणनाशक. हे बुक्का करायचं. थडकलो असतो भैया तुला लय जोरात, लय भयानक थडकला असतो जोरात. चला, कात्री आहे ना त्याकडे? चला.
आहे ना बा? कात्री द्या, कात्री तिकडे. कात्री, कात्री.
कैची द्या भैया, सोडवूया. चल ये. 2 मिनिटं ये की ठेव. तुला बरं आहे, सापाचा धोका नाही ना? अडवाल तर साप त्यात कटच होणार. हा, तुम्हाला धोका नाही, तरी पण तुम्ही सेफ्टी घेण्यासारखे साप आहेत, सावधगिरी घ्यायलाच लागतं. कुठं अडकला ह्या? जिवंत आहे का नाही मेला हेच का?
नाही, जिवंत आहे. काय आहे? अहो, हिरलं होत ना काय? ते बघा की अगोदर काय आहे. अयो, अहो, इकडं कशाला आणायलाय?
भैया, जरा इकडे रे.
जाऊ तुम्ही.
हा?
जा, जावा की जावा.
एक जण इकडे ये.
नाही बाबा.
अहो, धामी नाही, धामी नाही ना?
मी बघितलं पण नाही, मी आत्ताच तिथून आल्या.
आता काय माझं नरडं आवळतंय का काय?
घेऊन जाताय ना?
काय म्हटलास?
घेऊन जाताय ना?
काय करू, तुला पाहिजे?
ए, नको नको नको. तुम्ही आमच्या शाळेपाशी अडकलेलं काढलेलं माहिती आहे काय? जावा की जरा. ते तुमच्या तोंडाला काही हे करत नाही ते.
त्यात अडकून बसले काय?
हा, म्हणून तर ते निघता आलं नाही ना.
हो.
वर काढला.
जाळे तुटले तर तुटू दे सगळे. तरी म्हटलं माझ्या पोटात कालवायला तर लय लांबडं होतं, कारण मला ते
कधी बघितलं पाव?
कालवालय तुझ्या पोटात, मला लक्षात आलं. ते बघितल्यावर तू बोलल्यावरच, अडकल्याला बघूनच तू घायला आलतास. तुझ्या बोलण्यावरच तिथं ओळखलत. आणि
बघा की, मी तिथूनच आले आता. मग काय?
बिनविषारी साप आहे, तुम्हाला धोका नव्हता ना भैया?
होय, पण बघितल्यावर भीती वाटते.
लागले हा?
नाही.
नाही ना?
योग्य वेळेत तुम्ही त्याचे हे केला. तिथे अडकलाय बघ की जवळ येऊन.
हम्म.
धरून दे मला काय. तरी कैची तुझ्या जवळ होती भैया. अडकलंय बघ खवल्यात मी मोठ्याच्या मोठा आहे साप. भयानक फसते. बघ ना त्यानं मला कसा गिल्ली अंबाटलाय म्हणून काढता यायला कळलं. ते वड लावलाय आणि मी कट करत चाललोय. त्याचा तो ताकदीने निघालाय, फक्त मी कटिंग करत चाललोय. तर मी अडकायचा ह्या जाळी. कसा अडकलाय बघ, साप फसलाय बघ इथं जवळ आहे. हे बघ कसं दात आणि ते फसलं या.
आत्ताच तिथनं.
अरे असं इतक्या जाळा लागतो.
काय
बघा की
बघून चालता परवा मला असं झाले.
कसा अडकलंय रे देवा,
होय.
होय, बायको शिवाय द्यायला बघून चाल.
तोंडात अडकलंय.
मग काय तर.
आता हिकंड तर सोड की हात.
कुठं का? अरे बघ कसं अंगाला घातलंय.
हे बघ किती बेकार फसलं या तुझ्याकडे.
जाळी कुठे पेटवत.
आणि मित्रांनो जर पलीकडे घे व्हिडिओ. आणि 5 ते 6 फूट उंचीचा पुर्या मापाचा साप जाळीमध्ये अडकलेला होता. काली मित्रांनो असा साप अडकले
अडकायला लागलं आणि अडकायला लागलं आणि अडकायला लागलं तिकडे.
नाही अडकत, मी मस्त निभार आहे. आता अडकून देईन तर मी अडकून काय नाही. आणि मित्रांनो आणि हा जो साप आहे मित्रांनो धामण, हा बिनविषारी येतोय, शेतकऱ्यांचा मित्र आहे. तुमचं नाव काय साहेब?
हनुमान माने.
हनुमंत माने म्हणून आहेत, राहणार आगळगाव.
अगं
त्यांचं अभिनंदन. त्यांचा जीव कळकळला हा साप अडकल्यामुळं द्राक्ष बागेत जाळीमध्ये. किती सुंदर आहे, त्यांच्या तिथं आयुष्य काढलेला हा साप. याच्यापासून शेतकऱ्याला काडी मात्र धोका नाहीये. हा जरी शेतात राहिला तर विषारी सापांचं प्रमाण वाढणार नाही. आणि त्याचा जीव वाचवल्याबद्दल तळतळून त्यांचं माझ्या चॅनलवर खरंच मनापासून अभिनंदन. शेतकऱ्यांनी ही दक्षता घेणं गरजेचं आहे. असे जे वन्यजीव आहेत ते अडकले तर त्यांचा मृत्यू होऊ शकतो. जाळीमध्ये अडकतात, वरचं उन्हाचं टेम्परेचर वाढतं आणि सापांचा मृत्यू होऊ शकतो. आणि हे काही शेतकरी इथं सोडून देणार नाही, काळजाचा ठोका चुकेल त्याचा. एवढा मोठा साप बघितला तर त्याला कुठं तर चांगल्या ठिकाणी रिलीज केला पाहिजे मित्रांनो. आणि त्या शेतकऱ्याचं ठिपका आणलेलंच आहे.
थांबा थांबा थांबा, गडी एक आलाय बघायला.
हा
बघायला गडी आलाय.
कोण आले?
आलाय का?
राहुल आलाय.
ये रे भैया, आणि आल्यावर चांगलं काम कर, याला ठेवून घे इथं.
ए राहुल ये. बघ रे राहुल, सारख्या आडवी येत्या म्हणतीस ना.
हीच ना आडवी त्या तुझ्या. मग तुला धोका काय आहे भैया हिच्यापासून?
नाही.
धामणचं तुला भीती वाटते? धामण सापाची धर याला, काय चावतंय का बघ.
अहो, ही बारकच आहे आपण.
अरे हे वाटतंय तुला धामण. जरशी गाय धरतोयस, बैल धरतोयस, कोण पण धरणार याला. या सापापासून धोका नाही.
ह्याच्या पूर्ण अंगाला तिड घातलेली.
हे ठिक्क धर, तिडच काय तिड घालून मरत नाही.
होय. इकडे
हे ठिक्क धर इकडे बघ ना, तो हातात घेऊन तुझा साप आहे इथला राहिलेला, काहीही करत नाही, काहीही करत नाही तुला.
घाल की गळ्यात.
हा, गायब नाही.
बरं धर, ठिक्का धर.
शिराळ्यात घालतेस ना.
काहीही नाही या सापापासून धोका. हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, तुझ्या लक्षात आलं?
अहो, याला ते नाही.
काढ पॅकिंग त्यात काढून. तरी मी शेपट आलते म्हटल्यावर लगेच हल्लो तिथनं.
हा तेच की.
नाही ऊन पडलं असतं ना तरी साप मेला असता.
हा आणि मेला आणि त्या आतात घुसणार हो.
आत आत घुसून त्याचा हाल हाल.
हाल झालं.
फाडून काढलं काय?
होय.
मग काय करू?
आता जाळी फेकून ते.
टाका टाका. ह्या भैयाची गाववाल्याची कैची होती, सोडवून काढलं. त्याला दुगदुग वाटतं ना साप बघितला की, है नाही?
मग फाटते काय रे?
दुसरा आणू का?
नाही नाही सोड, लागत नाही. हा घे इकडे तोंड घालून तुझं. काही धोका करत नाही भैया.
त्याला बांधायला आणू का?
असा साप ओळखायला शिकायचं नाही, गाठ मारता येतं, राहून दे भैया.
बांधायला आणू का त्याला?
का होईल?
धर गेला का भैया?
धरायला काय नाही.
आणि लागदा चावलं तर काय होत नाही. वाघ धरला पाहिलं का आपण शेतकरी? तोंड उघड.
धर की पोत इथं मी लांब पळायलो तुला धर म्हणता.
तू धाडशी झाला पाहिजेस. मी काय रोज साप पण बांध ठीक कर, बांध याला असं धरून.
हे ना बांध हो, हे ना बांध. अरे बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला.
ते बघा शेतकऱ्याचं
अहो चावल्यावर कुठं टीटीस तर इंजेक्शन कुठं करत बसतात?
कसं रे पांडुरंगा, कर गोळा असं धर. मी नाही बांधणार साप. हा ढकल, तोंड धर, ढकल ढकल त्याला व्यवस्थित आहे तुझं. अभिनंदन गावालाच आहे. शेतकरी भिलेले आहेत. शोलय भेलता सरकार येत होत ना रे.
हो.
आज माझं करम आहे. मग तुला ठोकत होतो मागणी येऊन गाडीवर लय जोरात बांधावर गाठली गाडी.
होय. आणि मग गाडवाल हो. हा बघ.
क्षण साप दिसल्यावर गाडी पुढंच थांबवली.
मारला, ब्रेक मारला ह्यानी वाळाला.
त्याचे साप होता.
का पाहिजे तुला?
हा?
होय भैया, तुझं नाव काय? पाहिजे काय तुला साप?
राहुल, राहुल.
राहुल असून ते ठेव. ऐक, सुंदर असा साप आहे, अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. कर भैया तुझं चालू मशान आता. आणि साप कटरला ते आडवे आले कुठं फोन करत जा.
मी तुमचा नंबरच सेव्ह करून ठेवला.
सेवच केलाय मग टेन्शनच नाही. बांधा दोघं जण, तेवढं तर काम करा पुण्य यायचं. ठेवला असता माझ्यासारख्यानं. डॉन आहे हा साप, डॉन डॉन साप आहे हा शेतकरी असं.
काहीच नाही डॉन, नाग लय मोठा आहे.
कुठं आहे?
इथंच आहे.
आता.
नाग एक आहे.
हा.
अरे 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 अरे. आणि मित्रांनो, या शेतकऱ्यांचं मनापासून अभिनंदन. आगळगाव येथे द्राक्ष बाग आहे. गावालाच कटरवाला होता, कटिंग करायचं त्यांना आता बागेच्या छाटणीमुळं यांचं शतश अभिनंदन.